हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालपासून आपण उन्हाळी पदार्थ बनवायला सुरुवात केलेली आहे आणि आज आपण बनवणार आहे शाबूचे पळी पापड. त्यासाठी काल रात्री मम्मीने पाऊण किलो शाबू भिजत घातलेला होता आणि काल जे आपण शाबूचे चकल्या बनवल्या होत्या त्या आता इथं वाळत घातलेल्या आहेत, त्या दाखवते मी तुम्हाला. या चकल्या आता दोन दिवस उन्हामध्ये अशाच कडक वाळून द्यायच्या, म्हणजे त्या वर्षभर टिकतात. आणि इकडे जे आहे ते मम्मीने चूल पेटवून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये भिजत घातलेला शाबू आहे ते शिजायला टाकायचा. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून बटाटा खिसून घेऊ. बटाटा खिसून झाल्यावर तो दोन तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. पाण्याला उकळी आल्यानंतर मम्मीने त्याच्यामध्ये शाबू टाकलेला आहे शिजायला.
आता मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं,
हां,
टाकले का टाकणार आहे?
नाही टाकायचं आणखी मीठ आणि बटाट्याचा खिस.
तर याच्यामध्येच आता बटाट्याचा खिस आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. शाबूला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये खिसलेला बटाटा टाकायचा.
आणि अंदाजेच मीठ घेतलेलं आहे हे.
त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. किती वेळ शिजवायचं आता हे अजून?
तरी अजून एक वीस पंचवीस मिनटं लागतील ह्याला. ह्याला चांगलं शिजवून द्यावं लागतंय ना, नाहीतर मग तुकडं पडते त्याचं. हां,
जाळ आहे का चुलीला?
हाय हे काय
तर आता इथं पीठ शिजलंय आणि प्लॅस्टिकची जी कागद आहेत ती भिजवून घ्यायची, म्हणजे ह्याला पापड चिकटणार नाहीत. याच्यावर आता मम्मीने तेल टाकलंय आणि ते तेलाच्या हाताने पसरून घ्यायचं सगळीकडं.
दोन तीन थेंब तेल टाकायचं, दोन तीन थेंब, हां जास्त नाही टाकायचं, त्यातले दोन तीन थेंब आपले.
किती टाकलंय तेल? हे तर मुंग्या निघल्या बघ.
हम्म. गार पीठ कधी होतं हे?
गार झाल्यावर घालायच्यात का गरम?
थोड्याशा गार होऊन की पीठ लगेच ना प्लॅस्टिक म्हणजे हे होत नाही त्याला असं.
आम्ही कलरच्या पण थोड्या पापड्या करणार आहे, म्हणून आता हे वेगवेगळ्या पातेल्यात घेऊन त्यातच कलर मिक्स करायचं. कुठला कुठला कलर आहे?
लाल, हिरवा आणि कसला आहे?
ते केशरीचा पिवळा कलर होता.
हम्म दिसाय केशर आहे पण ते पिवळाच आहे.
बस की.
हम्म
ही पिवळा, ह्याच्यात पिवळा कलर मिक्स केला. इकडं साईडला बांधकाम चालू आहे, त्याचा आवाज येतोय. बस झाला ना कलर?
हम्म बस की.
हम्म त्यात गाठ झाली का?
हम्म
बाजूला काढ.
झालं की मिक्स.
हम्म
आता ह्याच्यामध्ये काय टाकू? लाल टाकू का?
हम्म लाल बस बस झालं की.
हम्म.
हम्म हे झालं असेल ना गार?
कोणचं?
हे लाल
हा, हे अगोदरच काढलेलं आहे मी.
थोडं टाकायचं कलर.
हम्म ते पिवळं बस का?
हम्म पिवळा बस झालं.
हे कलर उडून जातो का परत उन्हाने? आपल्याला असं वाटतं उडून जातो ते परत.
मुंगे लागले अंगावर चढायला.
काळ्या मुंग्या निघले.
बस. हम्म
हम्म हे बस का
हम्म. अगोदर चिमटे लावायचे का नंतर?
लावायचं
ही मम्मीने नवीन आयडिया काढली आता, कागद उडून जाऊ नये म्हणून चिमटं लावायचं. हम्म, ठेव इथं का पोळते खाली ना,
खाली ही होणे म्हणजे
जास्त पसरते ना, मनाच पसरते,
नको. हा मनानेच पसरतात ते, अशा फक्त टाकायच्या.
नाहीतर पळीत थोडं थोडं घे.
नाही जास्त पातळ केलं ना चिटकून बसत, परत वाळल्यावर पातळ होऊन जाते ते एकदम उन्हाने. खाट अशी ही आहे काय का?
तिरकी झाली.
हां तर थोडीशी करू आपण एक हाताने
मला एक हाताने उचलत. मी घेऊ पिवळं का गार होऊ दे.
गार होऊन दे म्हणजे असं पसरत ना.
मम्मीच्या पापड्या होत्या तोपर्यंत चला मी भांडे घासून घेते. हंडा का थोड्या वेळाने नेऊ का? भांड भांडी घासून झाली नेते. बाकी सगळं काम आवरलेलं आहे, फक्त स्वयंपाकाचे भांडे राहिले तिथं. माझे भांडे घासून होईपर्यंत मम्मीने इकडं सगळ्या पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. हे असे परत कलर कलरचे टिपके दिलेत पांढऱ्यावर. आणि उरलेल्या पातेल्यात राहिलेल्या पिठाचं सांडगे घालते. झालं ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.